पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं सोलापूर शहरात ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम राबवून डिसेंबर महिन्यात शहात्तर बेपत्ता महिला, पाच अल्पवयीन मुली आणि सहा मुलांचा शोध लावण्यात आला.
विशेष पोलीस महानिरीक्षक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या आणि महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान तेरा ही विशेष शोध मोहीम दिनांक एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यास कळवल्यानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर आणि पोलीस ठाणे निहाय टीम तयार करून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय यांच्या वतीनं सोलापूर शहरातील सात पोलीस ठाण्यांमध्ये मुस्कान पथक तयार करून दिनांक एक ते एकतीस डिसेंबर या कालावधीत मुस्कान ऑपरेशन ही मोहीम राबवण्यात आली होती. या ऑपरेशन मुस्कान तेरामध्ये एकूण शहात्तर बेपत्ता महिला, अल्पवयीन लहान मुली पाच, मुले सहा यांचा शोध लावला असून आठ अल्पवयीन भीक मागणाऱ्या मुलांची सुटका करण्यात आली. तसंच एकशे पंचावन्न बालकामगारांना बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आलं. एकूण आठ आस्थापनांच्या मालकांवर बालकांची काळजी व संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक महादेव राऊत, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहरचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचं मुस्कान पथक तसंच सात पोलीस ठाण्यात नेमण्यात आलेलं मुस्कान पथक यांनी ही मुस्कान ऑपरेशन मोहीम यशस्वीपणे राबवून कारवाई केली.